शिवरायांचा अपमान करणाऱ्यांविरोधात विरोधकांनी आज आंदोलन केलेलं आहे. विरोधकांनी केलेल्या आंदोलनामध्ये सत्ताधारी पक्षाचे Amol Mitkari हे देखील सहभागी झाले. विरोधकांच्या आंदोलनामध्ये Amol Mitkari सहभागी झाले. विरोधकांच्या आंदोलनात सहभागी झालं तर त्यात चुकलं काय असं Amol Mitkari यांनी सवाल केलाय. शिवराय आणि शंभूराजे यांचा अवमान करणाऱ्यांविरोधात आंदोलन केलं आणि त्यात सहभागी झालो तर काय बिघडलं असंही Amol Mitkari यांनी म्हटलंय. तर Amol Mitkari यांच्याशी बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी.
मिटकरी सध्या आपल्यासोबत आहेत आणि Amol Mitkari आज विरोधकांच्या आंदोलनात जे पायऱ्यांवर आंदोलन पुकारण्यात आलं होतं विरोधकांकडून त्याच्यामध्ये सहभागी झाले होते. अमोलजी, आज विरोधकांच्या आंदोलनात सत्ताधारी पक्षातला एक सदस्य सहभागी होताना सगळ्यांनी बघितलेला आहे. शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या, संभाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या काही लोकांच्या विरोधातलं हे आंदोलन होतं, अनेकांच्या वक्तव्याविरोधातलं हे आंदोलन होतं. तुम्ही सहभागी झालात, पक्षाने काही विचारणा केली आहे का?
पक्षानं विचारणा करण्याचा प्रश्न येत नाही. हे जे काही आंदोलन होतं त्यामध्ये मी सत्ताधारी किंवा विरोधक या नजरेतून बघत नाही. माझी पहिल्या दिवसापासून किंवा अधिवेशन सुरू होण्याच्या पूर्वीपासून एक मागणी Maharashtra सरकारला राहिलेली आहे की अलीकडच्या काळामध्ये अशी प्रवृत्ती Maharashtra त तोंड उसळ उघडते आहे, जे शिवाजी महाराजांच्या बाबतीत अपशब्द वापरणं, जिजाऊ साहेबांच्या बाबतीत अपशब्द वापरणं. म्हणजे तुम्हाला आठवत असेल काही दिवसांपूर्वी इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना प्रशांत कोरटकर नावाच्या एका इस्माने नागपूरवरून धमकी दिली होती आणि त्या धमकीमध्ये जिजाऊ साहेबांच्या, शिवाजी महाराजांचा, शंभूराजांचा ज्या प्रकारे अवमान त्या ऑडिओमध्ये होता त्यावरून Maharashtra त वातावरण तापलं होतं. पण नंतर मग काय झालं, राहुल सोलापूरकर असो किंवा प्रशांत कोरटकर यांचं काय झालं? त्यामुळे माझी मागणी होती आणि मुख्यमंत्र्यांना ते काढून ठेवा ते मुख्यमंत्र्यांना मी स्वतः पत्र लिहिणार असं सांगितलं होतं. मी Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांना हे पत्र लिहिलं आहे. अपशब्द वापरले जातात त्यावेळेस जर आपण आंदोलन करत असू आणि त्यामध्ये जर मी सहभागी झालो तर याच्यात चूक काय, मी पाप काय केलं मला सांगा. शिवाजी महाराजांच्या अस्मितेचा विषय आहे ना, मग सत्ताधारी मांडू देत. मला फक्त छत्रपती शिवाजी महाराज हे नाव दिसलं आणि विरोधकांच्या तोंडी जय जिजाऊ जय शिवराय हे नारे दिसले म्हणून मी तिथे गेलो. मी हे बघितलं नाही की ते सत्तेतले आहेत की विरोधातले आहेत आणि गेलो. मग पक्ष मला काय म्हणणार नाही त्याच्यामध्ये, चुकीचं काय?
हे प्रथमच दिसतं आहे की एखाद्या विषयावरती विरोधकांची आणि सत्ताधाऱ्यांची सहमती होणं, विरोधकांनी पुकारलेल्या आंदोलनात सत्ताधारी पक्षाचे कोणीतरी नेते सदस्य हे सहभागी होणं. मात्र तुम्ही जी पहिल्या दिवसापासून मागणी करताय अधिवेशनाच्या की राजसन्यास, बेबंदशाही, रायगडाला जेव्हा जाग येते यांसारखी नाटकं असतील किंवा थोरातांची कमळा, मोहित्यांची मंजुळा यांसारखे चित्रपट असतील यांवरती कायमस्वरूपी बंदी घालावी, तुम्ही काही पीडीएफ या पत्रासोबत दिलेल्या आहेत का मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना? या संदर्भातले काही पुरावे दिलेत का आणि नेमका यात कंटेंट काय जो आक्षेपार्ह वाटतोय?
Maharashtra शासनाने राजसन्यास म्हणजे संपूर्ण गडकरी हे एकोणीसशे एक्क्याण्णव साली पुस्तक छापलं होतं आणि त्यामध्ये गडकरींची राम गणेश गडकरी उर्फ गोविंदाग्रज यांची सात नाटकं आणि ते ललित साहित्य लिहायचे, त्यामुळे त्यांचं एक नाटक त्यामध्ये सुद्धा आहे, त्यात आहे राजसन्यास. आणि राजसन्यास नाटकाचा हिरो छत्रपती संभाजी महाराज आहेत आणि त्यातली नटी म्हणजे अभिनेत्री ह्या ही तुळसा आहे, जे काल्पनिक पात्र महाराजांच्या जीवनामधलं. आणि त्यामध्ये ज्या कंटेंटवर माझा आक्षेप आहे, मुळात तर तुळसा नावाचं पात्रच अस्तित्वात नव्हतं, ते सगळ्या खोट्या कथा कादंबऱ्या रचल्या गेल्या होत्या.
समान विचारधारेच्या मुद्द्यावरती विरोधकांच्या आंदोलनात सहभागी झालात, तुमच्या या मुद्द्यावरती विरोधकांची सुद्धा तुम्ही मदत घेणार आहात का?
शंभर टक्के विरोधक काय, सत्ताधारी सुद्धा मला मदत करतायत. म्हणजे मी विरोधकांच्या सोबत गेलो म्हणजे काही फार पाप केलं असं नाही. विरोधक ज्या ज्या गोष्टीकरता आंदोलन करत होते त्यामध्ये माझ्यासारखा शिवप्रेमी म्हणून मला जावं वाटलं, माझ्या मनाला ते पटलं, मी गेलो. जर विरोधक हा मुद्दा धरत असतील आणि सत्ताधारी पण सहभागी होत असतील तर मी दोघांचं स्वागत. मी अक्षरशः तुम्ही बघा, जितेंद्र आव्हाड साहेब आणि माझे वैचारिक मतभेद आहेत, पण त्यांनी ज्या प्रकारे कोरटकर, सोलापूरकर आणि अबू आझमींच्या विरुद्ध हे केलं, मी त्यांना नमस्कार केला, वंदन केलं. सत्ताधाऱ्यांमधून सुद्धा मला अपेक्षा आहे की मी ज्या सत्ताधारी पक्षासोबत आहे सर्व, ते सुद्धा मला सहकार्य करतात.
सभागृहात हा मुद्दा मांडणार?
शंभर टक्के. मी पहिल्याच दिवशी मांडणार होतो, पण शोक प्रस्तावामुळे सभागृहाचं कामकाज संपलं. काल तहकूब झालं गोंधळामध्ये, त्याच्यामुळे आज उद्या माझा हा मुद्दा येणार, हा पटलावर टाकलेला आहे मी, येणार.
त्याच्यामुळे आक्षेपार्ह संभाषण असलेल्या या नाटकांवरती, चित्रपटांवरती बंदी घालण्यात यावी अशी भूमिका Amol Mitkari लावून धरलेली आहे. यामध्ये विरोधकांची जरी मदत घ्यावी लागली तरी हरकत नाही, मात्र सत्ताधाऱ्यांनी या प्रकरणाकडे लक्ष द्यावं अशी त्यांची मागणी आहे. कॅमेरामन प्रमोद सामंत, पाठक, Zee चोवीस तास, मुंबई.